विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता नाशिक रोड येथील बुद्धविहार देवी चौक या ठिकाणी माजी जयंती अध्यक्ष रोहितजी निर्भवणे यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक समितीची बैठक पार पडली आहे. सालाबादाप्रमाणे यंदाही 14 एप्रिल 2025 रोजी होणाऱ्या जयंतीनिमित्त समितीच्या वतीने अध्यक्षपदाची निवड करण्यात आली आहे. सन 2025चे जयंती अध्यक्ष अनिकेत राजेंद्र गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर नाना जाधव, सरचिटणीस राहुल पगारे व खजिनदार विजय पवार यांची समितीच्या वतीने सर्वानुमते निवड करण्यात आली आहे.
भारत आनंद कुठे आहे? या ठिकाणी नाशिक रोड या ठिकाणी 134वा जयंती निमित्त अध्यक्षपदी माझी निवड करण्यात आली आहे. मी अनिकेत राजेंद्र गांगुर्डे, राहणार जेल रोड, भारत भूषण. तरी मी सर्व समाज बांधवांचे तसेच आदरणीय पूर्ण सर्व समितीचे आभार मानतो. या ठिकाणी मी यावर्षी तोलामोलाची जयंती करून दाखवेल. मी मागच्या वर्षी बोललो होतो, जेल रोड नाशिक निळं करेल आणि मी करूनच दाखवेल. जय भीम.
यावेळी बैठकीला उपस्थित असलेले संजय नाना भालेराव, सनी सुनील वाघ, भारत निकम, हरीश भडांगे, अमोल पगारे, शेखर भालेराव, समीर शेख, रामबाबा पठारे, संतोष कांबळे, बाळासाहेब सोनवणे, दिनेश दासवानी, किशोर खडताळे, विशाल गांगुर्डे, आकाश भालेराव, रोहन गांगुर्डे, रवी पगारे सर, संतोष पाटील, बाळासाहेब भालेराव, चंद्रकांत भालेराव, राजू पगारे, महेंद्र साळवे, विशाल घेगडमळ तसेच महिला आघाडीच्या नयना सुनील वाघ, सुचित्रा गांगुर्डे, सत्याबाई गाडे, शांताबाई पगारे, विमलबाई तडवी आदी मान्यवरांसह शेकडोच्या संख्येने भीमसैनिक उपस्थित होते. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.